हॅलो नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणेसह काही व्याप्ती करण्यात आलेल्या आहेत आणि त्यांची व्याप्ती आहे ती वाढवण्यात आलेली आहे आणि त्याबद्दलचा जो जी आर आहे आणि त्यामध्ये नवीन बदल करण्यात आलेले काय आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हा जी आर बघा बारा जुलै दोन हजार चोवीस म्हणजेच आजच आलेला आहे. तर या जी आरमध्ये कोणते नवीन बदल करण्यात आलेले आहेत तर ते आपण माहिती करून घेऊया. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे की राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवण्याबाबत शासन निर्णय अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस अन्वये मान्यता देण्यात आली आहे. सदर योजनेच्या अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयामध्ये अंशतः सुधारणा करून तीन सात रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. तर मित्रांनो, इथे शासन निर्णय तुम्ही बघू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणी प्रभावीपणे व सुलभतेने होण्यासाठी खालील बाबींची स्पष्टता करण्यात येऊन त्यास मान्यता देण्यात येत आहे. तर कोणत्या गोष्टींची स्पष्टता केलेली आहे? तर बघा, कुटुंबाची व्याख्या काय आहे? तर सदर योजनेसाठी कुटुंबाची व्याख्या खालीलप्रमाणे राहील. तर ही योजना आपण म्हणतो की कुटुंब, तर कुटुंब म्हणजेच काय? तर कुटुंब म्हणजेच याचा अर्थ पती, पत्नी आणि त्यांची अविवाहित मुले मुली म्हणजेच कुटुंब. या योजनेसाठी कुटुंबाची व्याख्या अशा प्रकारे करण्यात आलेली आहे. त्यानंतर दोन नंबर, नवविवाहित महिलेच्या बाबतीत तिचे नाव रेशन कार्डवर लगेच लावणे शक्य होत नाही. बघा, एखादं लग्न झालं की लगेच रेशन कार्डवरती नाव काय आपल्याला लावता येत नाही. म्हणजे आज लग्न झालं की महिन्याभरामध्ये लगेच लावता येतं का? तर नाही होत. आता मे महिन्यामध्ये ज्यांचे लग्न झालेले असतील तर त्यांचे नाव अजूनही रेशन कार्डवरती चढवलेले नसतील. तर त्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेच्या पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात यावा. तर बघा, अशा प्रकारे ज्या नवविवाहित महिला आहेत त्यांच्या पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात यावा. म्हणजे त्या रेशन कार्डवरती नाव नसेल तरीसुद्धा त्या महिलेच महिलेला या योजनेचा लाभ मिळू शकतो, परंतु तुमची विवाह नोंदणी प्रमाणपत्र तुम्हाला पाहिजे. त्यानंतर तीन नंबर, परराज्यात जन्म झालेल्या व ती सध्या महाराष्ट्रात वास्तव्यात असेल त्या महिलेने महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येते. याशिवाय महिलेच्या पतीचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड व पंधरा वर्षापूर्वीचे मतदान कार्ड देखील ग्राह्य धरण्यात यावे. तर बघा, हे दोन ब बदल करण्यात आले. पूर्वीच्या पतीचं पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड जरी असेल किंवा पंधरा वर्षापूर्वीचं त्याचं रेशन मतदान कार्ड असेल ते सुद्धा ग्राह्य धरण्यात यावे. त्यानंतर मित्रांनो बघा, सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खाते ग्राह्य धरण्यात यावे. तर बघा, इथे स्पष्टपणे क्लिअर सांगितलेलं आहे की यामध्ये पोस्टाचं खातं जरी असेल तुमच्याकडे ते सुद्धा खातं तुम्हाला या योजनेसाठी चालू शकतं. बँकेचंच खातं पाहिजे असं नाही.
त्यानंतर पाचवा बदल बघा काय की या योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेच्या फोटोचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्यात यावे. तर बघा, पूर्वी सांगितलेले की ती महिला प्रत्यक्ष तिथे पाहिजे आणि तिचा फोटो लाईव्ह फोटो घे घेण्यात यावा, परंतु आता ही सुधारणा करण्यात आलेली आहे की महिलेचा फोटो नस म्हणजे ती प्रत्यक्ष नसेल परंतु तिचा फोटो असेल पासपोर्ट साईजचा आणि तो फोटोचा फोटो आपण काढून तिथे अपलोड केला तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतरला सहा नंबर बघा, सदर योजनेअंतर्गत नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, एन यू एल एम यांचे समूह संघटक, सी आर पी, मदत कक्ष व प्रमुख, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, आपले सरकार सेवा केंद्र यांना पात्र महिलांचे अर्ज भरून घेण्यासाठी प्राधिकृत करण्यात येत आहे. तर या ठिकाणी तुम्ही जाऊन आहे ते फॉर्म तुम्ही भरू शकता. कुठे तर बालवाडी सेविका किंवा अंगणवाडी सेविका, एन यू एल एम यांचे समूह संघटक, त्याचबरोबर तुम्ही म मदत कक्ष प्रमुख, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र किंवा आपले सरकार सेवा केंद्र या ठिकाणी तुम्ही जाऊन फॉर्म भरू शकता. त्यानंतर सातवा बदल, केंद्र शासनाने विविध शासकीय योजनांचे लाभ P F M S D B T प्रणालीद्वारे देण्याची प्रक्रिया कार्यान्वित केली आहे. केंद्र राज्य शासनाच्या विविध योजनांतील उदाहरणार्थ पी एम किसान, पोषण, M G N R E G S, P M Svanidhi, J S Y, P M M V Y व अन्य तत्सम योजना जे लाभार्थी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अटी शर्तीनुसार पात्र ठर ठरत असतील त्यांचा डाटा माहिती व तंत्रज्ञान विभाग विभागाकडून प्राप्त झाल्यानंतर त्यांचे के वाय सी व आधार ऑथेंटिकेशन यापूर्वीच झालेले असल्याने सदर लाभार्थ्यांना केवळ ऑफलाईन अर्ज भरून घेऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा थेट लाभ देण्यात यावा. मात्र हे करीत असताना पात्र लाभार्थी महिलांकडून सदर योजनेचा अर्ज भरून घेण्यात यावा. तर बघा, या ज्या योजना आहेत जसं की P M Svanidhi, P M Kisan याचे जे पैसे मिळ तुम्हाला मिळत असतील आणि त्यामुळे तुमची के वाय सी आहे, आधार ऑथेंटिकेशन ते अगो यापूर्वीच झालेले असल्याने तुम्ही फक्त ऑफलाईन अर्ज भरून घेऊन आहे ते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा थेट लाभ तुम्हाला मिळू शकतो आणि हे करीत असताना पात्र लाभार्थी महिलांकडून सदर योजनेचा अर्ज भरून घेण्यात यावा. तर अशा प्रकारे या योजनांचा लाभ जरी तुम्हाला मिळत असेल तरीसुद्धा जे पात्र असतील तर त्या पात्र महिलांनासुद्धा या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा सुद्धा लाभ मिळणार आहे, इथे त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. त्यानंतर गाव पातळीवर ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, तलाठी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ग्राम रोजगार सेवक, अन्य ग्रामस्तरीय स्तरीय कर्मचारी यांची ग्रामस्तरीय समिती स्थापन करण्यात यावी. सदर समितीचे संयोजक ग्रामसेवक व सचिव, सदस्य सचिव अंगणवाडी सेविका राहतील. समितीने सदर योजनेसाठी गाव पातळीवर शिबिर आयोजित करून त्यामध्ये ऑनलाईन तसेच ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने लाभार्थ्यांची नोंदणी करण्यात यावी. ऑफलाईन अर्ज यथावकाश ॲप पोर्टलवर भरण्यात यावे. म्हणजे बघा, जरी ऑफलाईन आपण फॉर्म भरून दिला तरीसुद्धा ते फॉर्म आहे ते जे हे जे दिलेले आहेत, जसं ग्रामसेवक म्हणा, तलाठी, अंगणवाडी सेविका यांना ते ऑफलाईन भरून दिल्यानंतरसुद्धा त्यांना ते पोर्टलवरती ऑनलाईन हे करायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या आठ सुधारणा या केलेल्या आहेत आणि याची व्याप्ती आहे ती वाढवण्यात आलेली आहे. तर महत्त्वाचे बदल म्हणजेच तुमचा फोटो आहे, पहिल्यांदा लाईव्ह फोटो काढावा लागत होता, तर लाईव्ह फोटो काढण्याची गरज नाही. त्यानंतर महत्त्वाचा बदल म्हणजे ज्या नवीन लग्न झालेले आहेत त्यांच्याकडे त्यांचं नाव आहे ते रेशन कार्डमध्ये जरी ॲड केलेलं नसेल तरीसुद्धा ते उत्पन्नाचा दाखला म्हणून रेशन कार्ड ते अपलोड करू शकतात, परंतु तुम्हाला तुमचा मॅरेज सर्टिफिकेट आहे तोच असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, हे बदल करण्यात आलेले आहेत, तर लवकरच तुम्ही या योजनेचा फॉर्म भरून घ्या. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. तर असेच भेटू पुन्हा अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये.